मिळून या कंपन्यांच्या म्हशी
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव सविता दीपक पोखरकर.
सेवा केंद्रावाल्यांना फार मोठी
माझं गाव पिंपळगाव खडके.
तुमचं किती
कारण कंपन्या जेव्हा या सेवा केंद्रांना खत पुरवठा
माझं रोजचं दूध आहे 140, 130.
त्यावेळी त्यांना सांगतात,
140.
शेतकऱ्यांच्या समोर तुम्ही धाडसाने भाषण केलं, तुमच्या व्यथा काय?
तुम्हाला युरिया पाहिजे ना, मग आमचं न खपणार खत सुद्धा तुम्ही आणि मग ते कृषी सेवा केंद्राच्या गळ्यात पाण्यानंतर तो मग शेतकऱ्याच्या गळ्यात पडतो.
आमच्या व्यथा हेच आहे की आमचं एवढं दूध आहे 140 रोजचं. आमच्या गाय आहे 17 ते 17 18 गाय आहे माझ्यावाल्या.
मूळ दुखणं आहे ते कंपन्यांचं आहे.
एवढंच म्हणणं आहे का आमच्या दुधाला बाजार भाव द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
न खपणारं खत त्यांनी उत्पादित करायचं कशाला आणि ते का?
40 रुपये हमी भाव हा आम्हाला भेटलाच पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी जी योजना जाहीर केलेली आहे लाडकी बहीण माझी, त्याच्यासोबत तुम्ही टीका केली, आपल्याला नेमकी अपेक्षा?
आणि म्हणून या कंपन्यांच्यावर एकतर त्यांचं लायसन्स सस्पेंड करणं, त्यांना दंड करणं, हा निर्णय राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या हातात आहे.
आम्हाला नेमके एवढेच अपेक्षा आहे का आमच्या दुधाला बाजार द्या, आमच्या शेतीमालाला बाजार द्या.
त्यांनी तिथं कडक भूमिका घेतली पाहिजे अशी आमची मागणी.
आमचं एवढं जर इकडनं एवढं लॉस, आम्ही 22 रुपयांनी दूध घालतोय आज. हा?
140.
140 लिटर 22 रुपयांनी दूध घालतोय, तर मग आम्ही काय करणार याला? हा?
नुकसान किती होतं?
आमचं दररोजचं नुकसान आहे 1500 ते 1600 रुपये नुकसान आहे आमचं. मग आमचं रोजचं एवढं नुकसान हे सण देतो, पण आम्हाला आमच्या दुधाला बाजार भाव द्या. आमचं रोजचं नुकसान एवढं आहे.
मला महिला जर काळजी असेल, कारण महाराष्ट्रातला दुधाचा व्यवसाय
दुधाचे बाजारभाव पडतायत, खाद्याचे दर वाढतात, कसं बघता?
खाद्याचे दर 1600 रुपयाला कांडी आहे, 1400 रुपयाला भुसा आहे.
महिलाच करतात, तर माझ्या दुधाला भाव द्या, बाकी मग मी सरकारकडे दुधाला भाव द्यायचा नाही आणि मग लाडकी बहीण योजनेतून मला रांगेत उभा राहून 1500 रुपये कशाला देता?
तर खाद्याचे दर म्हटले 25% कमी होणार आहे, 25% न कमी होता तर वाढलेत. आज जे दुधाला जे 22 रुपये भाव हा 7 वर्षापूर्वी का काय होता तो, तेव्हा दुधा भुसा होता 700 रुपये, कांडी होती 900 रुपये.
मला माझ्या हक्काचं द्या, कष्टाचं द्या, माझा भाऊ मला सांभाळायला सक्षम आहे.
आता कांडी आहे 1600 रुपये, भुसा आहे 1400 रुपये. म्हणजे ते किती मागे गेलो, 7 वर्ष, 7 ते 8 वर्ष मागे गेलो आम्ही.
एक महिला शेतकरी आहात, धाडसाने पुढे आला, इतर महिलांसाठी काय आव्हान?
दुधाच्या दराकरता
इतर महिलांसाठी एवढंच आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, सगळ्यांनी एकत्र या, कारण की सगळ्या महिला ह्या शेतकरी उत्पादक आहे. पहाटे उठतात, वजी काढायची, शेण टाकायचं, गायांना पशुखाद्य चारायचं, सगळं हे महिलाच करतात. आज महिलांना तुम्हाला एकही दिवस माहेर माहित नाही, कोणाचं लग्न माहित असलं तरी दूध काढायसाठी महिला घाई घाई लवकर घरी येतात. तर लग्नात देखील थांबती नाही, कोणाच्या कार्यक्रमात पण नाही. का तर महिला जबाबदारी एवढी का तर आपण हे करतोय, हा व्यवसाय आपला.
शेतकरी संघटनेचे नेते शेतकरी प्रश्न सोडवायला पोटतिडकीनं पुढे येतात, परंतु शेतकरी त्यांना म्हणावा असा प्रतिसाद देत नाही.
शेतकरी देतील हो प्रतिसाद, असं काय नाही का देत नाही, पण काय आता हे पाऊस वगैरे असं चाललंय त्याच्यामुळे. हा?